कोल्हापूरच्या सुपीक मातीपासून ते मराठवाड्याच्या रापलेल्या मातीतून ऊस हा महाराष्ट्रीयन शेतकऱ्याच्या घामाचा गोडवा घेऊन उगवतो. शेताच्या माळावर ऊसाची हिरवाई डोलताना पाहिल्यावर बळीराजाच्या मनात एक वेगळीच उमेद निर्माण होते. ऊस लागवडीपासून ते साखर निर्मितीपर्यंतचा प्रवास म्हणजे केवळ शेतकरी आणि साखर कारखान्याचाच नव्हे, तर राज्याच्या अर्थकारणाचा कणा आहे. गोड शिदोरी असणारा हा हंगाम यंदा मात्र थोडा कमी गोडसर झालाय. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. आपण आता साखर हंगामाच्या अखेरच्या टप्प्यात येऊन पोहोचलो आहोत. राज्यातील गाळप हंगाम आता संपू लागला आहे. यंदाच्या गळीत हंगामात एकूण 200 साखर कारखान्यांनी गाळप सुरू केले होते. त्यापैकी 189 कारखान्यांनी आपले गाळप संपवून धुराडी बंद केली आहे. मार्च अखेर राज्यात सुमारे 80 लाख टन साखर उत्पादन झाले असून गाळप व उतार्यात कोल्हापूर विभाग आघाडीवर आहे. मात्र अपेक्षेपेक्षा 9 लाख टनांनी कमी उत्पादन झाल्यामुळे यंदाचा हंगाम शेतकऱ्यांसाठी आणि उद्योगासाठी मोठा चिंतेचा ठरत आहे. राज्यात 99 सहकारी आणि 101 खाजगी अशा 200 साखर कारखान्यांनी हंगामात सहभाग घेतला. मार्च अखेरपर्यंत 846 लाख टन ऊसाचे गाळप झाले असून सरासरी 9.46% साखर उतार्याने उत्पादन घेतले गेले. मात्र सध्या केवळ 11 कारखाने सुरू आहेत आणि येत्या 10 दिवसात हा हंगाम पूर्णतः संपेल असा अंदाज आहे. कृषी विभाग, राज्य सहकारी साखर कारखाना महासंघ आणि West Indian Sugar Mills Association म्हणजेच विस्मा यांनी हंगामाच्या सुरुवातीला 85 ते 90 लाख टन साखर उत्पादनाचा अंदाज वर्तवला होता. पण प्रत्यक्षात उत्पादन 81 लाख टनावर जाईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे. साखर उत्पादनावर हवामान बदल, पाणी टंचाई, उत्पादन खर्च वाढ आणि जागतिक बाजारातील स्थिती यांचा परिणाम झाल्याचे जाणवते. तसेच इथेनॉल निर्मितीसाठी काही प्रमाणात साखरेचा वापर झाल्यामुळेही उत्पादनात थोडी घट झाली आहे. याचा परिणाम पुढील साखर निर्यात, बाजारभाव आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर होण्याची शक्यता आहे. गोड साखरेच्या या उद्योगाने राज्याच्या अर्थकारणाला अनेक दशके उभारी दिली आहे. मात्र बदलत्या हवामानाच्या लहरी, शेतमालाच्या किमतीतील अस्थिरता आणि ऊस उत्पादकांच्या अडचणी यामुळे हा उद्योग आव्हानांसमोर उभा ठाकला आहे. यापुढे अधिक नियोजनबद्ध शेती, कार्यक्षम कारखाना व्यवस्थापन आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने हा उद्योग अधिक शाश्वत करण्याची गरज आहे. साखर उद्योगातील या घडामोडींवर पुढील काळात सरकार आणि शेतकरी संघटनांनी अधिक लक्ष द्यावे अशी अपेक्षा आहे. ऊस गोड असतोच, पण त्याची गोडी टिकवायची असेल तर मेहनतीला न्याय देणारी व्यवस्था आणि शेतकऱ्यांचा हितसंबंध जोपासणारी धोरणे असणे गरजेचे आहे. पुढील हंगाम अधिक गोडसर आणि भरघोस निघो हीच अपेक्षा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.